राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पदवीधर आमदार सतीश चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली आज रांजणगाव शेणपुंजी येथे पक्षाच्या कार्यकर्त्यांची महत्त्वपूर्ण बैठक संपन्न झाली. या बैठकीदरम्यान विविध पक्षातील अनेक कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये जाहीर प्रवेश केला. पक्षाची विचारधारा, नेतृत्वावर असलेला विश्वास आणि सर्वसामान्य जनतेसाठी सुरू असलेले कार्य पाहून कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादीत प्रवेश केल्याचे मत व्यक्त केले. यावेळी मार्गदर्शन करताना सतीश भाऊ चव्हाण यांनी येणाऱ्या जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकाच्या पार्श्वभूमीवर सर्व कार्यकर्त्यांना एकजुटीने काम करण्याचे आवाहन केले. घड्याळासमोरील बटन दाबून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सर्व उमेदवारांना प्रचंड मतांनी विजयी करा, असे आवाहन त्यांनी उपस्थितांना केले. या बैठकीत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते, महाराष्ट्राचे माजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. उपस्थित सर्व मान्यवर व कार्यकर्त्यांनी 2 मिनिटे मौन पाळून त्यांना आदरांजली वाहिली. ही बैठक पक्ष संघटन बळकट करणारी ठरली असून येणाऱ्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अधिक ताकदीने मैदानात उतरेल, असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला.
परंतु तुमची जबाबदारी आता. आम्ही काय संत महात्मा नाही, प्रत्येक वेळेस आमच्या उमेदवारांना पाडायचं आणि परत विकासासाठी आमच्याकडे येत असेल तर ते काय बरोबर नाही. मग कुणी प्लॉटिंगमध्ये पैसा कमवतात, सत्तेतून पैसा, पैशातून सत्ता, हे अव्याहत चक्र आहे आणि त्या चक्रामध्ये आपण भरवलं जातो, कारण विकासाकडे कोणाचं लक्ष नाही. त्या सगळ्यांना माहिती आहे की मतदाना दिवशी त्यांचं सगळं लक्ष्मी दर्शन केलं की आपल्याला गरज नाही विकास करायची. तो समज रांजणगावकरांचा यावेळेस मोडून काढायचा आपल्याला. फक्त लक्ष्मी दर्शन करणारेच उमेदवार निवडून येतात हा सुद्धा समज लोकांचा आता खोटा पाडायचा आहे आपल्याला. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला जगातली सगळ्यात सुंदर घटना असे जिचं वर्णन केलं जातं, त्याच्यामुळे टाटा बिर्ला अंबानीला पण एकाच मताचा अधिकार आहे आणि आमच्या शेतात राबणाऱ्या मजुराला पण एकाच मताचा अधिकार आहे. हे जगामध्ये कुठेही नाही. तुम्हाला सांगतो, मतदान काय व्हायचं होईल, परंतु निश्चित आपल्या मताची किंमत जाणून घ्या. काही कमी पैशासाठी म्हणणार नाही, काहीच्या मोबदल्यात आपलं मत विकू नका, एवढीच मी तुम्हाला विनंती करतो. मी निश्चित आणि ही अजितदादानंतरची माझ्या सुद्धा आयुष्यातली ही पहिली निवडणुकीचे दादाशिवाय आम्ही निवडणुकीला सामोरं जातो. त्यामुळे दादांची जी इच्छा होती, दादांच्या आत्म्याला शांती तर मिळणारच आहे, आपण श्रद्धांजली सुद्धा व्हायली, परंतु खरी त्यांच्या कार्याची, दादांच्या कार्याची पावती या मतदारांनी आपल्याला दिली पाहिजे अशी माझी अपेक्षा आहे.
नमस्कार, मी विलास सौदागर. आताच आमचे नेते, मराठवाडा पदवीधर मतदारसंघाचे आमदार सतीश भाऊ चव्हाण साहेब हे रांजणगाव आणि आंबेलोहळ दोन्ही गटाच्या प्रचारार्थ या मेळाव्यासाठी त्यांनी सर्व पदाधिकारी, कार्यकर्त्यांची महत्वाची बैठक घेतली आणि त्या बैठकीमध्ये सर्व पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना आपली निवडणूक कसे, आपले उमेदवार कसे निवडून येतील याबद्दल सर्व मार्गदर्शन केलं. सर्व उमेदवारांचा परिचय त्यांनी करून दिला. सर्व या ठिकाणी मोठ्या संख्येने महिला पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, यांनी ही निवडणूक त्यांच्या स्वतःच्या खांद्यावर घेतली. सर्वांनी या ठिकाणी मतदारांनी सुद्धा स्वतःहून उत्स्फूर्त असा प्रतिसाद या ठिकाणी सर्व जनतेने दिला. त्याबद्दल मी सर्व जनतेचे आभार मानतो. प्रत्येक गावागावात आम्ही प्रत्येक वाडी वस्त्यावर, तांड्यावर जात असताना प्रत्येक ठिकाणी दादांना भावपूर्ण आदरांजली लोक अर्पण करतायत. दादांच्या बद्दलची जी सहानुभूती आहे, दादांनी ज्या महिला सक्षमीकरणाचा प्रश्न असेल, लाडक्या बहिणीचा प्रश्न असेल, शेतकऱ्यांचा प्रश्न असेल, अशा अनेक लोकांना दादांना आम्ही भेटल्यानंतर दादांच्या बद्दल आठवणी लोकच काढतायत का दादांच्या आपल्या सर्व लोकांवरती काही ना काहीतरी उपकार आहेत. त्या उपकाराची परतफेड करण्यासाठी सर्वच मतदार आम्हाला बोलतायत का तुम्ही भेटले नाही तरी हरकत नाही, परंतु दादाबद्दल जी सहानुभूती आहे, प्रत्येक शेतकरी दादावरती कोणी कोणत्याही पक्षाचा असेल, कुठल्या समाजाचा असेल, कुठल्या धर्माचा असेल, असा कुठलाही व्यक्ती दादाबद्दल अपशब्द वापरले नाही. दादा हे सर्व समाजाचे नेते होते. दादा सर्वांचेच, म्हणजे कुठल्याही आतापर्यंत त्यांनी जाती व भेद कधी केला नाही. सगळ्या समाजाला समान न्याय दिला. तळागाळातल्या घटकापर्यंत दादांचे विचार, दादांचं जे नियोजन होतं ते दादांनी पोहोचवण्याचं काम केलं. त्याच पद्धतीने मी या ठिकाणी सांगू इच्छितो की आता सतीश भाऊंनी मार्गदर्शन करताना सांगितलं, आमचे एकही उमेदवार कोणी अवैध धंदे करणारे नाही, प्लॉटिंगचा धंदा नाही, दोन नंबरचा धंदा नाही. आम्ही या ठिकाणी सक्षम उमेदवार आहोत, परंतु आमचं जे काम आहे, आम्ही जे उमेदवारी या ठिकाणी घेतली किंवा उमेदवार म्हणून लढतोय, हे गोरगरीब जनतेच्या सेवेसाठी या ठिकाणी आमचे प्रयत्न राहणार आहे. त्यांच्या विकासासाठी आम्ही निवडणूक हाती घेतलेली आहे. म्हणून दादांचे उर्वरित जे कार्य आहे ते आम्हाला गोरगरीब जनतेची सेवा करण्यासाठी दादांचा आशीर्वाद आमच्या पाठीशी आहे. त्याचप्रमाणे आपला सुद्धा या सर्व जनतेनं मी विनंती करतो की आपण सुद्धा सर्वांनी या सर्व उमेदवारांना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या रांजणगाव गटातील उमेदवार आमचे नितीन भाऊ शेजवळ, पंचायत समितीचे उमेदवार आमच्या उबाळेताई, दुसरे पंचायत समिती जोगेश्वरीचे उमेदवार आमचे साबळेताई, त्याचप्रमाणे आंबेलोहळ गटातून मी जिल्हा परिषदसाठी मागासवर्गीय उमेदवार जिल्हा परिषदसाठी उभा आहे. त्याचप्रमाणे आमचे पंचायत समितीचे आंबेलोहळ गणाचे उमेदवार तरुण तडफदार आमचे असे या ठिकाणी प्रदीप भाऊ सोनवणे आहेत. त्याचप्रमाणे सुभाष बापू थोरात, असे सर्व सक्षम उमेदवार सतीश भाऊंनी दिले, त्याबद्दल मी भाऊंचे सुद्धा या ठिकाणी मनापासून आभार मानतो.
जसं सतीश भाऊ आता येऊन बोलून गेले, श्रद्धांजली असल्यामुळं आम्ही काही बोलू शकलो नाही, कारण की 3 दिवस आम्ही हा दुखवटा पाळला. आणि राजकारणामध्ये कोण इकडे गेलं, कोण तिकडे गेलं, कोणाचं रुसवा आहे, कोणाचा फुगवा आहे, हे आमच्या पक्षात नाही. पण काहीतरी लोक फोडायचा प्रयत्न करतात, पण आम्ही फुटणारे लोक नाही. आम्ही राष्ट्रवादीचे ओरिजिनल लोक आहे आणि 100% सांगतो तुम्हाला, आमचे सगळे सीट निवडून येतील आणि आम्ही विकासाचं काम करू, हे तुम्ही ध्यानात ठेवा. कारण की सौदा गौरव असतील, माझा कॉन्टॅक्ट नसन झाला काही अडचण नाही. बुबाळे मॅडम असन, माझा कॉन्टॅक्ट नसन झाला, नितीन भाऊ शेजोळ असतील, अरविंद भाऊ असतील, थोरात भाऊ असतील, आमचे कॉन्टॅक्ट झाले नाही तरी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसला 100% निवडून आणू, ही श्रद्धांजली आम्ही दादाला देणार आहे.
येणाऱ्या काळात जर जनतेने तुम्हाला निवडून दिलं तर कोणते काम हाती घेताल?
असं कुठलाही रस्ता राहणार नाही. जसं सतीश भाऊ बोलले, पूर्ण 100% पुरे रस्त्याचा विकास, नाल्याचा विकास, तुमच्या पाण्याचा विकास आम्ही करणार आहे. आणि तुमच्या समोर आम्हाला जायचंय. तुम्ही मायबाप जनता आहे, आम्हाला जनतेचे प्रश्न सोडवावं लागेल. आणि आम्ही जर तुम्ही आम्हाला मतदान केलं तर आम्ही असे लोक नाही का जे आम्ही पाठीमागे फिरणार. आम्ही तुमच्या सामोरे जाऊन तुमचं विकासाचं काम करू.
तर पंचायत समितीचे उमेदवार रांजणगावाचे उबाळे मॅडम सुद्धा आहेत. तर मॅडम, काय सांगणार? आज कमी दिवस राहिलेले आहे आपले, आपण प्रचारही थांबवला होता, तर मतदाराला काय आवाहन करणार?
नमस्कार, मी रमा आजीनाथ उबाळे, रांजणगाव गणातून 75 गणातून माझी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांच्याकडून अधिकृत अशी उमेदवारी जाहीर झालेली आहे. आणि <clears throat> त्या अनुषंगाने आज सतीश भाऊ चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली आजचा जो प्रचारार्थ मेळावा झाला, त्या प्रचारार्थ मेळाव्यामध्ये फक्त जनतेला एवढंच आवाहन करू इच्छितो आम्ही की येणाऱ्या काळात 7 तारखेला घड्याळ हे बटन दाबून सर्व जे काही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जे काही गटातील आणि गणातील जे उमेदवार आहेत यांना प्रचंड बहुमतांनी निवडून द्यावं की जेणेकरून आपल्या महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना त्या दिवशी या मतदानाच्या माध्यमातून त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली असेल. माझं संपूर्ण रांजणगाव नगरीतील जनता असेल किंवा आंबेलोहळ गटातील जनता असेल, यांना जाहीर असं आव्हान आहे की महाराष्ट्राचं खंबीर नेतृत्व जरी गेलं परंतु त्यांच्या स्वप्नांना आपल्याला पुढे न्यायचं आहे. त्यांचे स्वप्न आपल्याला या निवडणुकीच्या मतदानाच्या माध्यमातून पूर्ण करायचे आहे. म्हणून येणाऱ्या 7 तारखेला सर्व मतदारांनी घड्याळीचं बटन दाबून सर्व उमेदवारांना प्रचंड बहुमतांनी निवडून द्यावं व दादांना ही आदरांजली आपल्या सर्वांच्या वतीने व्हावी.
आपल्यासोबत मुख्तार भाई सुद्धा आहेत. भाई, काय सांगणार? आज या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची अजितदादा या समजा भावपूर्ण श्रद्धांजली त्यांना देण्यात आली. तसेच आज राष्ट्रवादीचा पहिलाच आज सतीश भाऊ चव्हाणांनी मोठा कार्यक्रमाला आले, तर काय सांगाल?
तुमच्या माध्यमातून जास्त काही लोकांना बोलणार नाही. फक्त जिडं घडी दिसेल, कोणताही क्षेत्र असू दे, फक्त घडी या निशाणीवर असं समजायचं का अजितदादाला ही श्रद्धांजली. आपण घडीचं अमूल्य मत, घडीला अमूल्य मत देऊन त्यांना श्रद्धांजली व्हाईल.
आपला राष्ट्रवादीचा विजय धडधडीत होणार असं सतीश चव्हाण साहेबांना सांगितलेलं आहे आणि नक्कीच आपले सगळेचे सगळे सीट येणार आहेत, याची मी 100%, 101% गॅरंटी देतो.
आता बोटावर मोजणारे थोडा वेळ राहिलेला आहे, आपण कसा प्रचार करणार?
रात्राचा दिवस दिवसाची रात्र करून आम्ही प्रचार करणार आहेत.
आज खरोखर सांगायचं म्हणजे या प्रचार यंत्रणामध्ये जे राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना एक एक दिलाना एकजुटाना जे प्रचारामध्ये डोर टू डोर जाऊन या ठिकाणी खूप म्हणजे काही आपण लोकांची सहानुभूती, हे अजितदादाची अशी घटना झाल्यामुळं लोकांचं एकच म्हणणं आहे, सर्वांचा नेता होता तो, सर्व समाजाला घेऊन चालणारा नेता होता आणि ह्या नेत्याचं ऍक्सिडेंट मध्ये निदान होणं हे दुःखाची गोष्ट आहे. म्हणून प्रत्येक मतदारांना असं ठरलं आहे का भाऊला साहेबाला ही खरोखर आमची एक मत घड्याळीला देऊन ही श्रद्धांजली आम्ही देणार आहे. म्हणून आज समोरच्या उमेदवाराची पायाखालची वारू सटकलेली आहे. कारण की मला सांगा, खरोखर जर पैशाचा आडमाप जरा या ठिकाणी चालू जर वाटप असेल त्यांची आणि लोक जर त्यांच्या पाठीमाग असेल तर गरज का आमच्या राष्ट्रवादीच्या लोकांशी बोलण्याशी? बुवा तुम्ही जरा थोडं सावधगिरी घ्या, दमाना चाला, प्रचार करू नका, आम्ही निवडूनच येणार आहे. मग तुम्ही निवडून जर येणार आहे, तुम्ही आमच्या कार्यकर्त्याच्या पाठीमाग का लागले तुम्ही? मोठा हा पत्रकार बंधूला माझा सवाल आहे. खरोखर जर येणार असाल, तुमच्या पाठीमागे जर पब्लिक असेल, मतदार असेल, तर मग तुम्हाला कार्यकर्त्याची गरज का भासते? आणि ज्या जोमाना राष्ट्रवादीच्या कार्यकर्ते वार्डा वार्डात जाऊन त्यांच्या मतदाराशी थेट संपर्क साधून आज येणाऱ्या 7 तारखेला आमचे साई साई उमेदवार दोही सर्कलचे, आंबीलवाड असेल, रांजणगाव असेल, प्रचंड मताना या ठिकाणी विजय होणार आहे. धन आपलं धनशक्तीच्या विरोधात जनशक्ती आहे असा सामना होणार आहे. किती पैसे वाटा म्हणा तुम्ही, आम्ही बिगर पैशाचे या ठिकाणी निवडून येणार आहे, एवढंच सांगतो आणि माझे दोन शब्द थांबतो. धन्यवाद.